मंगळवारी नऊ महाराष्ट्र एन सी सी बटालियन सोलापूरचे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर लेफ्टनंट कर्नल शराब बाबर यांनी हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयास भेट दिली यावेळी च्या कॅडेट्सनी मानवंदना देऊन त्यांचं स्वागत केलं शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन आणि प्राचार्या स्मिता क्षीरसागर यांच्या हस्ते लेफ्टनंट कर्नल बाबर आणि ट्रेनिंग जेसीओ गळवे यांचा सत्कार करण्यात आला कॉलेजच्या एनसीसी युनिटच्या उत्कृष्ट कामगिरीचा आढावा त्यांनी जाणून घेतला शिक्षण प्रसारक मंडळी पुणे संस्थेची कॉलेजची शैक्षणिक क्षेत्रातील उज्ज्वल कामगिरी याबाबत माहिती जाणून त्यांनी कॉलेजच्या एनसीसी युनिट विषयी समाधान व्यक्त केलं एन सी सी युनिट चालवणाऱ्या एन सी सी ऑफिसर मेजर बी डी बनसोडे यांच्या कामाचंही यावेळी त्यांनी कौतुक केलं मेजर बी डी बनसोडे यांनी एन सी सीच्या माध्यमातून आजपर्यंत आर्मी नेव्ही एअरफोर्स सी आय एस एफ सीआरपीएफ बीएसएफ डी आर एफ फायर ब्रिगेड एसआरपीएफ रेल्वे पोलीस महाराष्ट्र पोलीस या सर्वच क्षेत्रामध्ये एन सी सी चे कॅडेट्स भरती झाले आहेत याबाबत माहिती दिली गेल्या चोवीस वर्षांमध्ये चारशे ते पाचशे कॅडेट्स सैनिक पोलीस कॉन्स्टेबल पासून ते अधिकाऱ्यांपर्यंत कार्यरत आहेत याचा इतिवृत्तांत सांगितला लेफ्टनंट कर्नल बाबर यांनी एन सी सीच्या कॅडेट्सनी डिसिप्लिन ट्रेनिंग प्रशासकीय सेवा याबाबत तसंच आर्मी नेव्ही एअरफोर्स एन डी ए सिलेक्शन बाबत मार्गदर्शन केलं एनसीसी ट्रेनिंग घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये शिस्त बाळगावी तसंच सैनिकांमध्ये भरती होऊन देशसेवा करावी आणि देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवावं असं आवाहन एनसीसीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी केलं yes, ये रे अब भी फायदा है इनको कुछ करके ज्यादा मजा भी आता है ये आप होमिंग जनरेशन अच्छी है इनको तो डिसिप्लिन तो तो। है इनको बहुत ही ज्यादा पावर शेयरिंग को है। और बढ़िया काम करने का ये आप होमिंग के बहुत सारे रिवॉर्ड्स और मोकअप अरे रे बच्चों मोकअप का पदोन्नति और आपको एमसीसी क्रेडिट को वो आपके जो मतलब जो आपका प्रोजेक्ट और पूरा नाम

या प्रसंगी प्राध्यापक गाडेकर प्राध्यापक गवळी प्राध्यापक कुलकर्णी आदींची उपस्थिती होती